आज दुपारी 12:15 वाजताच्या सुमारास गवंडी येथील रहिवासी हरेश्वर सुरेश गायकवाड, वय 26 वर्ष, हा युवक बाभूळगाव येथे काही कामानिमित्त येत होता. बसस्थानकावरून या युवकाने पंकज कुमार, वय 35 वर्ष, राहणार लबादा, उत्तर प्रदेश, या एका कंपनीच्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यास लिफ्ट दिली. हरेश्वर गायकवाड याची दुचाकी क्रमांक MH 29 AG 2973 मोठ्या पुलाजवळ आल्याबरोबर तेथे सांडून असलेल्या पाणीपुरीच्या पाण्यावरून त्याची गाडी घसरली. त्याचवेळी समोरून सिमेंट घेऊन येत असलेला ट्रक क्रमांक MH 34 BZ 6354 या वाहनाच्या मागील चाकात हरेश्वर गायकवाड फरफटला गेला व त्याच्या पाठीमागे बसलेला पंकज कुमार रस्त्यावर फेकला गेला. ट्रकच्या मागील चाकात आल्यामुळे हरेश्वरला जबर दुखापत होऊन तो जागीच ठार झाला. नागरिकांनी दोघाही अपघातग्रस्तांना रुग्णवाहिकेने बाभूळगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवले. त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हरेश्वर गायकवाड मृत झाल्याचे घोषित केले, तर गंभीर जखमी पंकज कुमार यास यवतमाळ येथे रेफर करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. घटनास्थळावरून सिमेंटचा ट्रक पसार झाला होता. त्याला गवंडी फाट्याजवळ पोलिसांनी पाठलाग करून पकडून पोलीस स्टेशनला जमा केले. ट्रक चालक वकील अहमद कमर अली, वय 22 वर्ष, व क्लीनर यांना पोलिसांनी अटक केली आहे. सदर ट्रक हा बालाजी ट्रान्सपोर्ट चंद्रपूर येथील असून त्यामध्ये 30 टन सिमेंट हे जळगाव येथे नेले जात होते. घटनेचा पुढील तपास बाभूळगाव पोलीस करीत आहेत.